नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. मौजे तांदूळवाडी येथील सर्व शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी यांना विविध मागण्याचे निवेदन दिले असून मौजे तांदूळवाडी तलावातून परवाना काढून पाण्याची पाईपलाईन घेऊन जात असताना डोंगरगाव येथील शेतकऱ्यांनी अडवणूक करून पाईपलाईन पुढे नेऊ दिली नाही. हे शेततळे आमच्या मालकीचे आहे, आम्ही पाईपलाईन येथून जाऊ देणार नाहीत, त्यामुळे खोदकाम करणारी मशीन रोखून काम बंद केले आहे. यासाठी मौजे तांदूळवाडी येथील सर्व शेतकऱ्यांनी मिळून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
डोंगरगाव या तळावर पाईपलाईन खंदायला परवाना घेतला होता, तरी पण डोंगरगावचे काही शेतकरी परवाना असताना देखील आम्हाला पाईपलाईन खंदवण्यासाठी अडवत आहेत. तरी आपल्या जिल्हाधिकारी साहेबांनी त्याची चौकशी करून आम्हाला खोदकामाला परवानगी देण्याची कृपा करा.
आम्ही सर्व शेतकरी सर मौजे तांदळवाडी तलावातून परवाना काढून पाण्याचा पाईपलाईन घेऊन जात असताना आम्हाला डोंगरगाव येथील काही शेतकऱ्यांनी विनाकारण तळ आमचा आहे, आमच्या मालकीचं आहे, आम्ही इथून जाऊ देणार नाहीत असं म्हणत आमचे जे खोदकाम करणारी मशीन होती ती परत दगड अंगावर घेऊन येणे, दगडफेक करणे असा प्रकार करून ते परत वाट लावली आमची. तर आम्हाला त्याचा योग्य न्याय मिळावा अशी आमची सर्व शेतकऱ्याची विनंती आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.